झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात झुंजार एस सी सदोतीस न्यूजच्या दहा ठळक बातम्या. अपंगाच्या प्रमाणपत्राची फेर तपासणी सुरू, मेडिकल बोर्डानेही ठेवला होता ठपका. नगरपालिका प्रशासनातील अधिकारी यांच्या झाल्या बदल्या. इच्छेनुसार बदली करून घेण्यासाठी शिक्षकांनी जिल्हा परिषदेमध्ये फुलविला गर्दीचा मळा. दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार अट्रॉसिटीची प्रकरणे तात्काळ निकाली काढण्याचे जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांचे निर्देश. नदी नाले शेतकरी यांनी यावर केलेले अतिक्रमण शोधण्यासाठी वेळकाढूपणा न करता उपग्रह मॅपिंगचा आधार घेऊन प्रकरणे निकाली काढण्यासाठी प्रयत्न करावेत, मुख्यमंत्री यांच्या संबंधितांना सूचना. समृद्धी महामार्गाप्रमाणे इतरही प्रकल्पांना गती देण्यात येईल, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले परिश्रम घेणाऱ्या अधिकारी आणि कामगारांचे कौतुक. जागतिक पर्यावरण दिन सोहळा व पर्यावरण परिषदेच्या मुंबई येथे पर्यावरण पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे व सांस्कृतिक कार्यमंत्री यांच्या उपस्थितीत शुभारंभ. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याला हवामान खात्याचा येलो अलर्ट, सावध राहण्याचा इशारा. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात बकरी ईद निमित्त एक दिवस मद्यविक्री पूर्णपणे राहणार बंद. मोटार वाहन कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी तीन लाखाच्या वर उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये दंड वाहन चालकाकडून केला वसूल. या होत्या झुंजार एस सी सदोतीस न्यूज चॅनलच्या दहा ठळक बातम्या. अशाच नवनवीन घडामोडीसाठी व दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.